विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. समचरण सरोज सांद्र नीलांबुदाभम जगनहेत पाणिमंडनं मंडनानं तरुण तुलसी माला कंदरं कंदनेत्रं सुतैधवलहस्तं विठ्ठलं चिंतयामि. प्रस्तुत प्रसंगी प्रवचनरूपी सेवेसाठी घेतलेली ओवी ज्ञानेश्वरी सार, अध्याय 9वा, ओवी क्रमांक 1. तर तुम्हाला असं वाटेल की या 18 अध्यायापैकी मी 9वाच अध्याय का निवडला असं तुम्हाला पण प्रश्न पडेल, पण याचा अर्थ ज्ञानेश्वर महाराजांनी 10व्या अध्यायामध्ये सांगितलेला आहे, राजविद्या राज गुह्य योग. तत्पूर्वी थोडासा परिचय देणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी आपल्या वारकरी सेवा प्रतिष्ठानाच्या असा वास्तूमध्ये भव्य दिव्य अशी आपली खूप सुंदर अशी वास्तू उभारण्यात आलेली आहे. आणि मला सांगायचं म्हणजे या वास्तूत आज जवळजवळ आपल्या पहिल्या 4 गाड्या यायच्या, आज या ठिकाणी आज 8 गाड्या आलेल्या आहेत. आणि ह्या गाड्या आलेल्या याचा पूर्ण सारांश म्हणजे जो ज्याचा सिंहाचा वाटा आहे ते आमचे या वारीचे आपले दानशूर व्यक्ती माननीय आमचे सचिनजी साहेब गायकवाड यांचं अनेकांची स्तुती आम्हा ब्रह्महत्या, वैष्णवानी कोणाची स्तुती करू नये, पण ज्या व्यक्तीने आपल्या या वारकऱ्यांसाठी जे आज 8 गाड्या येऊन इथं आज निवांतपणे राहू शकतात असं त्यांचा मोलाचा वाटा आहे, असे सचिन शेठ गायकवाड यांचं खूप खूप धन्यवाद आणि त्यांच्यासाठी सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवा. खरंच अशी व्यक्ती आपल्याला भूतो ना भविष्य भेटणार नाहीये, कारण का त्यांच्यामुळे हे सगळं आज एवढं आपल्याला व्यवस्थित बसण्याची सुविधा किंवा इतर काही आणि बाकी सर्व साधक मंडळीने आपले वारकरी मंडळींचे दानशूर आहेत त्यांनी करतातच आहेत, त्यामुळे मी त्यांचं पण एकदा धन्यवाद करतो आणि मी प्रवचनाला सुरुवात करतो. अध्याय 9वा, ओवी क्रमांक 1. तरी अवधान एकला दिजे मग सर्व सुखाचे पात्र होईजे, हे प्रतिज्ञा उत्तर माझे उघड ऐका. ज्ञानेश्वर महाराज या अध्यायातून गुह्ययोग म्हणजे भगवान परमात्माने अर्जुनाला गुह्ययोग सांगितलं. तरी अवधान एकले दीजी. अवधान म्हणजे तुम्ही लक्षपूर्वक ऐका. काय ऐका? तर काही लोक काही पण ऐकतात, म्हणजे ऐकायचं ते ऐकत नाही.
तरी अवधान एकला दीजे. म्हणजे अवधान म्हणजे चांगलं ऐका, एखादं प्रवचन ऐका, एखादं कीर्तन ऐका, अशा गोष्टी ऐका, मग सर्व सुखाशी पात्र होईजे. मग तुम्ही जर हे केलात तर तुम्हाला पुढे सुख मिळणार. मग पुढे काय सांगतात महाराज? हे प्रतिज्ञा उत्तर माझे उघड ऐका. म्हणजे उघडपणे सांगतात की प्रतिज्ञा करून सांगतात की बाबांनो तुम्ही ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. मग आता ह्या गोष्टी म्हणजे काय? आता मला सांगा महिलांनो, महिला मंडळाने सांगा, आता एखाद्या नवऱ्याने तुम्हाला एक साडी जर घेतली तर तुम्हाला किती आनंद होतो? किती आनंद होतो? होतो की नाही आनंद? होतो. पण तुमच्या तेवढंच मनात राहत नाही ना. ती साडी घेऊन तुम्ही शेजारीकडे फिरता, फिरता की नाही? बघा माझ्या नवऱ्याने मला साडी घेतली. आता शेजारी जर चांगल्या मनाची असेल तर ती सरळ बोलेल, हा खूप छान आहे. आणि एखादी जर वाईटच असेल तर काय म्हणाल, कितीला घेतली? तुम्ही सांगणार काय 1000 रुपयाला घेतली. मग ती म्हणाल मागच्याच हप्त्यात मी ही 500 रुपयाला आणली. सुख भेटलं का तुम्हाला त्याच्यात? सुख भेटलं का नाही? म्हणून महाराज काय सांगतात, सर्व सुखाशी पात्र होईजे. माझ्याकडे जास्त वेळ नाही, फक्त 10 मिनिटातच मी सांगणार आहे. मग सुख कशात आहे? संसारामध्ये सुख आहे का आपल्याला? दुःख बांधावडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कुठे. आपण सुख सुख म्हणतो, संसार सुख आहे का नाही? म्हणून माझे गुरु नेहमी सांगत असतात, सर्व सुखाची पात्र होईजे हे प्रतिज्ञा उत्तर माझे उघड ऐका. आता उघड ऐका म्हणजे काय ऐकायचं, काय ऐकायचं? ऐका, ऐकायचं म्हणजे काय? तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही केला, लक्षपूर्वक ऐकलात, प्रतिज्ञा उत्तर माझे उघडपणे ऐकलात तर तुम्हाला सुख नक्कीच मिळणार. मग हे सुख प्राप्त व्हायसाठी आपल्याला काय करावं लागतं? एक चांगला गुरु करावा लागतो. गुरु करावा लागतो की नाही? गुरु विना अनुभव, गुरु सारिका असता पाठी राखा, इतरांचा रेखा कोणाचा. मग ह्या सगळ्या गोष्टीचं जर आपल्याला सुख पाहिजे असेल तर एक चांगला गुरु करून घ्या आणि त्या गुरुकडून अनुग्रह घ्या. आणि कोणाला पवित्र तुळशीच्या माळा घालायच्या असतील तर आम्ही इथं उपलब्ध करून ठेवलेल्या आहेत, त्या तुळशीच्या माळा घाला आणि आपला सुख त्याच्यामध्येच आहे आणि ते सुख तुम्ही आनंद करून घ्या, अनुग्रह घ्या, चांगले गुरु करून घ्या. माझे पण गुरु चांगलेच आहेत, जे तुम्हाला ज्ञान आज भगवान शंकरांपासून जे ज्ञान मिळालेलं आहे, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्ष शिकला, गोरक्ष ओळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादी निवृत्ती दातार, ज्ञानदेव सार चोचविला. शेवटी हा जो ज्ञान आहे ना ते कोणाला सहसा पचत नाहीये. आणि एखाद्याला जर ज्ञान आलं ना तर त्याच्याकडे अहंकार आला. म्हणून हे ज्ञान कोणाकडे दिले? ज्ञानदेवाकडे दिले. कोणी? भगवान शंकराने. लास्टला शेवटी ज्ञानदेवाने हा ज्ञान जगाला वाटलं. जगाला वाटलं की नाही? पसायदानातून काय सांगितलं? आता विश्वात्मके देवो येणे वाचून पोषण कसाय.
म्हणजे एक एक ओवी तुम्ही ऐका, ज्ञानेश्वरी ऐका किंवा पसायदान ऐका, एवढं एवढं त्याचं अंतकरणाला लागण्यासारखं एवढी पसायदान दिले आहे. आज जगाला दान दिलेलं आहे, पण आपण ते कुठे पाहतोय? आपण नको तेच पाहतोय. हा थोडक्यात सांगतो, आता आमच्या कोकणामध्ये एखादं जर कीर्तन असेल ना, तर कीर्तनाला कोण बसत नाही. कीर्तनानंतर नमन असेल ना, पुरा मंडप भरलेला असतो. म्हणजे लोकांना काय घ्यायचं आणि काय नाही घ्यायचं हे काहीच कळत नाही. म्हणून महाराज सांगतात, माझी प्रतिज्ञा उत्तर उत्तर उघड ऐका. मग जे घ्यायचंय, जे ऐकायचंय ते ऐका आणि जे नाही ऐकायचं ते ऐकू नका. म्हणून मला सांगायचा उद्देश असा आहे, आपल्याला आत्मज्ञान, आत्मज्ञान म्हणजे काय? भजन करणं किंवा वारीला येणं, पंढरपुरात येणं, ह्याला आत्मज्ञान म्हणत नाही. देव आपुल्या अंतरी, आपण जातो तीर्थावरी, देव सगळं आपल्या इथेच आहे. हे आपला जे आत्मा आहे ना, जीव आणि शिव, भगवंत म्हणजे शिवजीने दिलेला जो शिव आणि जो आपला आत्मा, त्याचा जर एक झाला ना, त्याला खरं आत्मज्ञान प्राप्त होतं. आणि ते आत्मज्ञान प्राप्त करायचं असेल तर चांगले गुरु करावे लागतात आणि त्या गुरूंच्या माध्यमातून अनुग्रह घेऊन आपल्याला आत्मज्ञान प्राप्त करायचं असेल. मला सांगा, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराजांनी काय केलं? शाळा शिकली का त्यांनी? काय केलं? ठाईच बैसुनी करायचं चित्त, आवडी अनंत आळवावा, काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल. स्पष्ट. आज मला सांगा, ज्ञानेश्वर, मोठे मोठे संतांनी आपल्या अभंगातून सगळं काय दिलेलं आहे, पण आपण ते त्यात पाहतच नाही, आपण बघतच नाही. म्हणून सर्वांना विनंती करून सांगतो, कोणाला जर आत्मज्ञान खरोखर प्राप्त करून घ्यायचं असेल, चांगले गुरु करा. आणि आज आपल्या मठामध्ये हरिपाठ, कीर्तन, प्रवचन सगळं काय आहे. ज्यांना कोणाला माळा घालायची असेल त्यांनी माळा घाला, अनुग्रह घ्या आणि आपल्या जीवनाचं सार्थक करून घ्या. आणि झालेली सेवा मी इथं समाप्त करतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.